आर एस एसचे एक त्यांचा जो कृषी विभाग आहे त्याचं एक स्टेटमेंट मी पाहिलं होतं, ते तुमच्या चॅनलवरचं आहे आणि त्याच्यावर असं आलं होतं एकशे अठरा कोटी रुपयाचा घोटाळा हा ह्या सरकारमध्ये कृषी मंत्रालयात झालाय. हा आरोप मी करत नाहीये, कारण का तुम्ही हा प्रश्न नक्की मुंबईमध्ये विचाराल, तेव्हा मुंबईमध्ये विचारताना हा प्रश्न मी एकटी विचारत नाहीये. आर एस एसचं जे कृषी विभाग आहे त्यांचा, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली आणि सांगितलं की एकशे अठरा कोटी रुपयाचा घोटाळा, ज्या D B T direct benefit transfer नी पैसे जाणार होते त्याच्याऐवजी तो नियम बदलून सरकारनी त्याच्यात काही बदल केले आणि त्याच्यात घोटाळा झाला. हा आरोप राष्ट्रीय सेवक संघाच्या कृषी विभागाने केलेला आहे आणि त्यांचं असं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे की आम्ही देवेंद्रजींना भेटलो, इन्क्वायरी मागितली, देवेंद्रजींनी शब्द दिला होता की आम्ही त्याची इन्क्वायरी करू, पण तीन दिवसापर्यंत कुठली इन्क्वायरी झालेली आहे नाही. एकशे अठरा कोटी रुपयाचा हा घोटाळा हा आरोप आहे आणि ती बातमी बघितल्यावर मीही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, मी खरं तर आम्ही बाप्पा ते रेस करणार होते पार्लमेंटमध्ये, पण पार्लमेंटमध्ये त्यांना संधी मिळाली नाही भाषण करायची, वेळ खूप कमी झाला त्या दिवशी, त्याच्यामुळे अनेक भाषणं कट केली झाली. त्यातला बजरंग आप्पा सोनवणेंचं भाषण कट करण्यात आलं आणि ते रेस करणार होते, तर मी स्वतः त्याचा फॉलोअप करणार आहे.